Sansarika Food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज आपण अतिशय साधी सोपी अशी तिळगुळाची रेसिपी बघतोय. खूप साधे सोपे असे लाडू आहेत, नक्की घरी ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपल्याला तीळ हे मोजून घ्यायचे. तर त्यासाठी आपल्याला इथे एक वाटी तीळ लागणार आहे. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये बनवायचं असेल तरीही तुम्ही तीळ हे मोजूनच घ्यायचे. वाटीऐवजी तुम्ही मोठ्या भांड्याचा वापर करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण गावरान तीळ घेतले आहे आणि गावरानच तीळ वापरायचे, कारण पांढरे जे तीळ असतात त्याला फारशी चव नसते आणि गावरान जे तीळ आहेत त्याच्यामध्ये पौष्टिकतासुद्धा जास्त असते आणि चवीलासुद्धा ते छान लागतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे गावरान तीळ असतात. पांढऱ्या तिळापेक्षा हे थोडेसे जडसुद्धा असतात. तर अशा पद्धतीने आपण एक वाटीभर इथे तीळ घेतले आणि त्याच वाटीने आपल्याला इथे गूळसुद्धा लागणार आहे. तर गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, तर जेवढे आपण तीळ घेतले होते तेवढेच आपल्याला इथे गुळाचं प्रमाणसुद्धा लागणार आहे. जर तुम्ही गूळ अशा पद्धतीने चिरून घेतला तर एका वाटीसाठी तुम्हाला एक वाटी गूळ वापरायचा आहे आणि जर गूळ तुम्ही किसून घेतला तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे ते जे प्रमाण आहे ते वाटीपेक्षा थोडंसं जास्त भरतं. म्हणजे किसून घेताना वाटीचं प्रमाण जर तुम्ही घेतलं तर थोडं कमी घ्यायचं आणि जर अशा पद्धतीने तुम्ही चिरून घेतला गूळ तर एका वाटीला एक वाटी असं हे प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर आता आपण लाडू कसे तयार करायचे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी लोखंडी कढई घेतली आहे आणि गॅस हा कमीच ठेवायचा. कढई गरम व्हायच्या आतच त्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहे आणि कमी गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहेत, कारण तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. जर मोठ्या गॅसवर तुम्ही तीळ भाजले तर ते खूप पटपट भाजले जातात आणि मग त्याला खमंगपणा येत नाही. म्हणून काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा आणि कढई गरम नसतानाच त्यामध्ये तीळ घालायचे आणि अशा पद्धतीने सतत हे ढवळत राहायचे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपले जे तीळ आहे ते व्यवस्थित भाजून रेडी होतात. म्हणून कमी गॅसवरच भाजा, जेणेकरून तुमचे जे लाडू आहे ते अतिशय चविष्ट खमंग तयार होतील. गावरान जे तीळ असतात त्याचा जो रंग असतो तो थोडासा ब्राउनिश असतो, म्हणून तीळ भाजले आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही भाजत राहाल तर तीळ हे आपोआप कढईमध्ये उडायला लागतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते हलके हलके असे उडायला लागतात, म्हणजे समजावं आपले तीळ हे भाजून रेडी आहेत. आणि कमी गॅसवरच तुम्हाला तीळ हे भाजून घ्यायचे आणि गावरानच तीळ वापरायचे, पांढरे तीळ वापरू नका, कारण पांढरे तीळ हे दिसायला जरी सुंदर दिसत असले तरी त्याला फारशी चव नसते. आणि हे छान असे भाजल्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहोत. प्रमाण अतिशय साधं सोपं आहे. एका वाटीला एक वाटी, किसून घेतला तर पाऊण वाटीपेक्षा थोडासा जास्त आणि जर तुम्ही गूळ हा चिरून घेतला तर एका वाटीसाठी एक एवढंसं प्रमाण तुम्हाला इथे वापरायचं आहे. आता तीळ आपले छान असे भाजून झाले ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आणि त्यातले जे थोडेसे तीळ आहे ते आपण बाजूला ठेवूया. म्हणजे जर एक वाटी तीळ असतील तर त्यातली पाव वाटी तीळ आपल्याला हे बाजूला ठेवायचे. तर त्यातले थोडेसे तीळ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि उरलेले जे तीळ आहे ते पूर्णपणे आपण थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. ज्यांना पाकाचे लाडू जमत नाही त्यांच्यासाठी खूप छान पर्याय आहे आणि ज्यांना लाडू बनवायला सुद्धा वेळ नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा पर्याय उत्तम आहे, कारण हे लाडू अजिबात बिघडत नाही आणि खूप झटपट तयार होतात. म्हणून हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि थोडंसं हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतले. तुम्ही बघू शकता खूप फाईन अशी पावडर तयार केलेली नाही आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूड, थोडीशी जायफळ पूडसुद्धा घालू शकतात किंवा शेंगदाणे भाजून सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जर तुम्हाला शेंगदाणे घालायचे असतील तर अर्धी अर्धी वाटी तुम्ही इथे वापरू शकता किंवा जर शेंगदाणे तुम्ही वाढवले तर गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता लगेचच हे मिश्रण असं वळलं जाते अशा पद्धतीचं झालं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जे तीळ बाजूला ठेवले होते ते घालायचे. असं केल्याने काय होतं, आपण जे लाडू तयार केलेले असतात ते टाळूला चिकटत नाही आणि जे भाजलेले तीळ चावायला सुद्धा खूप छान लागतात, म्हणून थोडेसे आपण तीळ हे अखंड यामध्ये घातले आहेत. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. जर तुमचा गूळ खूप कोरडा असेल तर हे मिश्रण थोडंसं कोरडं होऊ शकतं, म्हणून काय करायचं, यामध्ये तुम्ही थोडंसं तूपसुद्धा घालू शकता किंवा थोडासा पातळ जर असा गूळ असेल तो इथे वापरायचा आहे, जेणेकरून तुमचं हे जे मिश्रण आहे ते छान ओलसर तयार होईल आणि तूप घालायची गरज पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता खूप पटपट असे हे लाडू आपले हे वळतायत. फा यामध्ये तूप घालायची सुद्धा गरज पडत नाही, कारण तिळामध्ये सुद्धा थोडंसं तेलाचं प्रमाण असतं आणि भाजल्यामुळे ते रिलीज होतं आणि मग तूप घालायची गरज पडत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हे आपले लाडू तयार आहेत. पाक जमत नाही किंवा वेळ नाही आहे त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. खूप झटपट हे लाडू तयार होतात आणि छोटे छोटेच लाडू वळायचे आहेत, खूप मोठे मोठे वळू नका, कारण जे तीळ असतात ते थोडे उष्ण असतात आणि गूळसुद्धा थोडासा उष्ण असतो. म्हणून अशा पद्धतीने tilgul ladoo बनवताना नेहमी छोटे छोटेच लाडू वळायचे आणि आपले लाडू मस्त तयार झालेत. आजी आजोबांना सुद्धा खाता येतील असे हे लाडू आपले तयार आहेत. तर या संक्रांतीला नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.